नमस्कार, मी प्रदीप किसन दिवेकर, माजी उपसरपंच, विद्यमान सदस्य, ग्रामपंचायत वरवंड. आज सकाळी आम्ही उपोषण सुरू करण्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला आणि त्यानंतर उपोषण सुरू केलं. राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी भेट दिल्या. त्यामध्ये आमच्या ग्रामपंचायत सरपंच, विद्यमान सरपंच योगिताई दिवेकर, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा दूध संघाचे विद्यमान संचालक राहुलदादा दिवेकर, सर्व आमचे ग्रामपंचायत सहकारी, त्याचप्रमाणे दौंड तालुक्याचे लोकनेते माजी आमदार रमेशआप्पा थोरात, तसेच दौंड तालुका राष्ट्रवादी पक्षाचे गटाचे अध्यक्ष आप्पासाहेब पवार यांनी या ठिकाणी भेट दिली आणि पाठिंबा दिला. त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. कलठाण गावचे माजी उप विद्यमान उपसरपंच अनिलजी धावडे, त्याचप्रमाणे दौंड तालुका राष्ट्रवादी का दौंड तालुका खरेदी संघाचे माजी चेअरमन लक्ष्मण ताते दिवेकर यांनी या ठिकाणी भेट दिली, पाठिंबा पाठिंबा दिला. वरुण गावामध्ये शासकीय निधीमधून होत असलेल्या गेल्या तीन चार वर्षापासून जे काही रोडची कामं असतील त्या संदर्भात ठेकेदाराच्या दिरंगाईपणामुळं या ठिकाणी वरुण गावातील ग्रामस्थांना, शालेय विद्यार्थी, वृद्ध असतील या सर्वांना नाहक त्रास भोगावा लागला आणि खऱ्या अर्थानं लोकांचा खूप त्रास लोकांना खूप त्रास होतो होत असल्यानं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी मी आणि विजयराव शितोळे, त्याचप्रमाणे माजी ग्रामपंचायत सदस्य सतीशराव दा दादा राऊत ठिकाणी या ठिकाणी आज आम्ही उपोषणाला बसलो आहोत. आमची एकच मागणी आहे की रस्त्याचं हे जे जे काही जे काम चालू आहे ते लवकरात लवकर पूर्ण करावं आणि त्या रोडचे कामाचा दर्जा चांगला असावा. आता जे जानामळा वरणगाव ते जानामळा रोड हे या रोडचं काम चालू आहे, हे अतिशय गेल्या वर्षभर वर्ष वर्षभरापासून अतिशय संथगती काम चालू आहे. ठेकेदाराशी आम्ही वारंवार पाठपुरावा केला, परंतु काय एक दोन दिवस काम चालू करतं, परत एक महिन्या महिना काम बंद राहायचं. त्यानंतर सव्वीस फाटा असेल पी एम आर डी अंतर्गत, पुणे विकास पुणे विकास प्राधिकरणाच्या अंतर्गत सव्वीस फाट्याचं काम तीन वर्षापासून काम चालू होतं. त्या कामाला अतिशय विलंब झाला. त्या कामासाठी आम्ही वारंवार पाठपुरावा केला असता ठेकेदार विविध कारणं सांगत होता. या दोन्ही सव्वीस फाटा आणि जानामळा हे या रोडसाठी आम्ही उपोषण केलेलं आहे आणि आज या संबंधित विभागाचे पुणे विकास प्राधिकरण विभागाचे अधिकारी मोरे साहेब, त्याचप्रमाणे P M P M G S वायचे अधिकारी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी उपस्थित स्थळी भेट दिली आणि त्यांनी आणि ठेकेदार सूर्या कंस्ट्रक्शनचे गायकवाड साहेब आणि सुमन दाराकांचे कंस्ट्रक्शनचे जाधव साहेब यांनी या ठिकाणी भेट दिली आणि आमच्या या ठिकाणी मागण्या ऐकून घेतल्या आणि त्यांनी सर्व मागण्या मान्य केल्या आणि सर्वांशी चर्चा करून आणि आम्ही आम्ही आज या ठिकाणी उपोषण सोडत आहोत, थांबवत आहोत. संबंधित अधिकारी यांनी मला विनंती केली, तुम्ही उपोषण आज स्थगित करा, तुमच्या सर्व मागण्या मान्य करतो. त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की हे काम जर वेळेत पूर्ण नाही झालं तर आम्ही परत उपोषण करणार आहोत, ते तुम्हाला मागात पडेल. डिसेंबर त्यांनी डिसेंबर चोवीसपर्यंत मुदत दिलेली आहे, तोपर्यंत सर्व कामं पूर्ण करू. त्यांच्या ज्या मागण्या आहेत दोन्ही रस्त्याविषयी, त्या रस्त्याची कामं डिसेंबर चोवीसपर्यंत पूर्ण झाल्यास न झाल्यास आम्ही याबाबत तीव्र उपोषण करू. आणि आजच्या या उपोषणास सर्वच ग्रामस्थ, सर्व कार्यकर्ते यांनी भेट देऊन पाठिंबा दिल्याबद्दल त्यांचा मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांनी या ठिकाणी भेट देऊन पाठिंबा दिला त्याबद्दल मी त्या त्या सर्वांचा या ठिकाणी हार्दिक असा आभार मानतो आणि थांबतो.